आज की आळस आळस काढा जरा आता एक पाच मिनिटात वर तुम्हाला लांबणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज की येळकोट येळकोट. आज या मेळाव्याच्या निमित्तानं आपण व्यासपीठावर बसलेले बारामती आणि महाराष्ट्रामध्ये ज्यांचं म्हणजे काही नेते धडाडीचे असतात, पण हे नेते आमचे धडाधडीचे नेते आहेत बारामतीचे. नाना विश्वासराव नाना देवकाते, अभिजित दादा देवकाते, आमच्या ताई, व्यासपीठावर बसलेले सर्वच व्यासपीठ, आता वेळ खूप झालेला आहे. हा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला रसूल शिंदे साहेब, चंद्रकांत घोरपडे साहेब, तात्या वाघमोडे साहेब, या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो. आपण दरवर्षाप्रमाणे या ठिकाणी ह्याही वर्षी आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मला वाटलं नाना हा कार्यक्रम गेल्या दोन तीन वर्षापासून चालू असेल किंवा दहा वर्षापासून चालू असेल, पण हा कार्यक्रम गेल्या शंभर वर्षापासून म्हणजे दहा पिढ्या याच्यामध्ये गेलेल्या आहेत, हा कार्यक्रम चालू आहे. खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांना मी धन्यवाद देतो की एवढ्या लांब आपण येऊन दरवर्षाप्रमाणे या ठिकाणी आपण हा कार्यक्रम आयोजित करता, एकत्र येता. खऱ्या अर्थानं अनेक समाज महाराष्ट्रामध्ये आहे, जे जे संघटित समाज झाले त्या समाजाला काही ना काही मिळलं गेलं, जे संघटितच झाले नाही त्यांची आज पण दुरावस्था आहे. त्याच्यामधला तुमचा एक समाज आहे. हीच अवस्था रामोशी बेडर बेरड समाजाची होती. ह्या रामोशी बेडर बेरड समाजामध्ये अनेक लोक त्या ठिकाणी, अनेक सत्तर लाख समाज महाराष्ट्रामध्ये असताना अनेक डिवायडेशन समाजाचं व्हायचं. प्रत्येक जण प्रत्येकाच्या मंत्र्या पाठीमागं, आमदारा पाठीमागं डिवायडेशन होऊन ती राजकारण करायचे आणि समाज त्या ठिकाणी जाग्यावर राहायचा. संघटित कधी झालो नाही. ज्यावेळेस संघटित झालो त्या ठिकाणी स्वातंत्र्यानंतर जेवढ्या मागण्या रामोशी समाजाच्या होत्या नाना, त्या सर्व मागण्या, जर आरक्षणाची एक मागणी जर सोडली तर सर्व जेवढ्या मागण्या होत्या तेवढ्या आज आपल्या पदरामध्ये पडल्यात. त्याचं कारण एकमेव व्यक्ती ह्या महाराष्ट्रामध्ये आहे, ते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आज मुख्यमंत्री आहेत आणि त्यांना आम्ही लाडानी देवाभाऊ म्हणतो.
खऱ्या अर्थानं ही परिस्थिती आहे. त्या माणसाला जाण आहे आपल्या समाजांची, अठरा पगड जातीची. ती व्यक्ती ब्राह्मण समाजामध्ये जरी जन्माला आलेली असली तरी अठरा पगड जातींची त्यांना जाण आहे. त्यांच्याजवळ जी जी व्यक्ती गेले, जो जो समाज त्यांच्यापर्यंत गेला तो कधीही खाली हात आला नाही. त्या ठिकाणी काही का होईना त्या झोळीमध्ये टाकल्या गेलं आणि खऱ्या अर्थानं इथून पुढच्या काळामध्ये वैदू समाजाची सुद्धा वकिली मी नाना आज या ठिकाणी आपल्या मार्फत या ठिकाणी सांगतो की वैदू समाजाची वकिली मी या ठिकाणी घेत आहे. पण मला जे अपेक्षित आहे ती अपेक्षित प्रमाणे तुम्हाला वागावं लागणार आहे. आज खऱ्या अर्थानं मी म्हणतो दहा हजारापेक्षा ज्यादा वैदू समाज या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणी एक साईडला गाढवं उभी आहेत, ती जनावर आहेत, ती एका तालात आणि एका दोरीमध्ये उभी आहेत. पण एक साईडला माणसं आहेत, तुम्ही काही लोक खुर्च्यांवरती बसलेला आहे, काहींना काहीच घेणं देणं नाही, येतात जातात, काही समाजाचं घेणं देणं नाही, कुठल्याही काय सभा कुठली चाललेली आहे, काय चालू आहे, कोण काय बोलत आहे, काही घेणं देणं नाही, त्यांच्या पद्धतीने ते जगत आहे. पण खऱ्या अर्थानं जी खुर्च्यांवरती बसलेले आहेत, जी ही नेते आहेत, ह्या समाजाला ज्यांनी घडवायचं खऱ्या अर्थाने ह्या दोन तीन चार जणांनी जे ठरवलेलं आहे, आपल्या चार जणांनाच मी या ठिकाणी सांगतो की आज समजा मंत्री महोदय या ठिकाणी जयकुमार गोरे साहेब आले असते, पण त्या ठिकाणी नानांनी सांगितल्याप्रमाणे बार सातारा या ठिकाणी देवेंद्रजींचा दौरा असल्यामुळं त्या ठिकाणी त्यांना जावं लागलं. त्यांचा माझा फोन झाला आणि येणाऱ्या का याच्यामध्ये मी त्यांचा शब्द घेतलेला आहे. मी आत्ताच आपल्याला सांगतो की मी फक्त बोलत नाही, मी आपल्याला करून दाखवतो. त्या ठिकाणी मी त्यांचा शब्द घेतलेला आहे. आठ ते दहा दिवसामध्ये आपलं जे शिष्टमंडळ नाना आहे, म्हणजे ह्या समाजाचं शिष्टमंडळ, ह्या शिष्टमंडळाची एक दहा ते अकरा लोक किंवा सहा ते सात लोक असे आपण काढा. त्या ठिकाणी आपण जयकुमार गोरे साहेबांना आपण भेटू. त्या ठिकाणी आपण आज या या जागेचा जो विषय आहे, या जागेमध्ये आपण जसं मला वाटतं कुस्ती संकुलन म्हणलं ना, कुस्ती संकुलन आपल्याला करायचं आहे. आता कुस्ती संकुलन करायचं असेल तर भरणे मामांक ती आहे नाना, तर त्यामुळं ह्या जागेची जर अडचण जर नसेल तर भरणे मामांक सुद्धा आपण मीटिंग लावू, त्या ठिकाणीही आपण शिष्टमंडळ घेऊन जाऊ. आणि याच्यानंतर जर ह्या व्यक्तींनी जर आपल्याला रिस्पॉन्स नाही दिला नाना, जर ह्या व्यक्तींनी ह्या मंत्र्यांनी जर आपल्याला रिस्पॉन्स नाही दिला, ह्या मंत्र्यांनी जर आपलं ऐकून नाही घेतलं, आपल्या कामाला जर त्यांनी आपल्या जर ही केलं नाही, तर आपल्याला या ठिकाणी शब्द देतो की ह्या महाराष्ट्राचा देवाभाऊ म्हणजे आपल्या बहुजन समाजाचा अठरा पगड जातीचा देव म्हणून त्या ठिकाणी बसलेला आहे, ते मुख्यमंत्री आहे, ते लास्ट स्टेशन आपलं असणार आहे.
पण काय होतं की डायरेक्ट आपण जर त्यांच्यापर्यंत जर गेलो तर आपल्या खालच्या लोकांना त्या ठिकाणी असं नको वाटायला की आम्हाला यांनी विचारलं नाही. म्हणून आपण जे प्रोटोकॉल आहे त्या प्रोटोकॉल प्रमाणे आपण जाऊ. शिष्टमंडळ आपण तयार करा, लई दिवस लावू नका, आठ ते दहा दिवसामध्ये आपण तयार करा. त्या ठिकाणी गोरे साहेबांना मंत्रालयामध्ये भेटू, अनेक जे जे मंत्री संबंधित याच्यामधले आहेत त्यांना भेटू आणि त्या मीटिंग लावून आपण ते याच्याप्रमाणे पाठपुरावा आपण चालू करू. पाठीमागच्या काळामध्ये बहुजन समाजाचे नेते आदरणीय गोपीचंद पडळकर साहेबांनी पंचवीस लाख रुपये या ठिकाणी जाहीर केलं होतं, पण त्याच्यामध्ये पाठपुरावा कितपत काय झाला मला माहित नाही, कारण नंतर आचारसंहिता नंतर इलेक्शन लागले, खासदारकीचे इलेक्शन आले, त्याच्या आचारसंहिता लागली, त्याच्यानंतर ती संपते कुठं नाही तर आता आमदारकीचे इलेक्शन झाले, त्याच्या आचारसंहिता लागली, आपण कुठं ना कुठं थोडं कमी पडलेलो आहे. आणि म्हणून ती सुद्धा काळजी करू नका, त्याच्यामध्ये पंचवीस लाख काय किती पण तुम्हाला पैसे त्या ठिकाणी मिळतील. गोपीचंद पडळकर साहेब अशी व्यक्ती आहे जी बोललेला आहे ती करायला काही कोणत्याही कारणात कोणत्याही परिस्थितीमध्ये ती करणार म्हणजे करणार आणि पंचवीस काय पन्नास लाख त्या ठिकाणी टाकू शकतात. मी आपल्याला एकच या ठिकाणी सांगणार आहे, आपल्याला जर वाटत असेल की बाबा दौलत नानासारखा माणूस आपल्यामध्ये यावा, आपल्याला सहकार्य करा, मी उपकार करत नाही. मी ज्या रामोशी समाजामध्ये एका गरीब कुटुंबामध्ये जन्माला आलो, मी वैदू समाजामध्ये अनेक माझे अनेक पैलवान असे मंडळी आहेत की त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये राहून खाऊन आम्ही मी नॅशनल पर्यंत मी पैलवानकी केलेलं आहे, त्या ठिकाणी खेळलेलो आहे. आणि त्यांच्यातच वैदू समाजामध्ये राहूनच हे केडगावचे जे बाकीचे आहेत किंवा नाहुऱ्याला जे आमचे काही लोक आहेत किंवा काष्टीला काही लोक आहेत, यांच्यामध्ये राहून त्यांची मुलं आपल्यात येऊन आपण त्यांच्यामध्ये जाऊन आपण त्या ठिकाणी परिस्थिती माहीत, आपण प्रेमळ आहे, आपल्याला काय जी आपल्याला आपली परिस्थिती जरी गरीब असली पण आजपर्यंत कधीही लांडी लबाडी आपण केलेली नाही. त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी सर्व काय आपल्याला मिळणार आहे. आपण फक्त सांगन त्याप्रमाणे वागणं गरजेचं आहे, आपण संघटित होणं गरजेचं आहे. आपल्या समाजामध्ये आता हीच परिस्थिती नाना रामोशी समाजाची आमची होती की जयंतीला जर आपा बरोबर आहे ना, जयंतीला जर आले लोक जर आले तर इकडे छोटी सभा चालू असायची आणि लोक दर्शन घ्यायचे आणि निघून जायचे. पण ती परिस्थिती ही आत्ताची जी इथली परिस्थिती आहे ही पुढच्या बारीने होणार नाही, याची काळजी आपण ठराविक लोक जे स्टेजवर बसलेले आहेत किंवा जे समोर बसलेले माझे समाज बांधव आहेत यांनी घ्यायचे आहे. आपण घरी येऊन निघताना किंवा आठ दिवस आपण आधी तयारी करताना प्रत्येक पाहुण्या रावळ्यांना सांगतो ना, जेजुरीला येणार आहे का तुम्ही, देवाला येणार आहे का, किंवा तो मेळावा आहे किंवा आमका ही तर सांगताच ना, पण खडसावून एक सांगायचं की तुला जर जेजुरीला यायचं असेल तर त्या ठिकाणी तुला सभेमध्ये थांबावं लागेल, तुला ज्या जे तिथं आपण मंत्री महोदय बोलावलेले आहेत त्या ठिकाणी तुला सभेमध्ये थांबावं लागेल, तुला नाहीतर समाजाच्या बाहेर गेला तरी चालेल. म्हणजे मी स्पष्टपणे त्या ठिकाणी आमच्या समाजाला सांगितलं होतं, कारण ज्याला समाजाचीच गरज नाही त्यांनी समाजामध्ये राहायचं तरी कशाला, दुसरं कोणते तरी जाती स्वीकारा ना.
जर समाजाला काय मिळवायचं असेल, समाजाला काय जर मिळवून घ्यायचं असेल, समाजाचं जर भलं करायचं असेल, आजपर्यंत गाव भटकंती तुम्ही केली, ताईंनी एवढे पोटतिडकीने या ठिकाणी सांगितलेलं आहे. आजपर्यंत तुम्ही अनेक गावं तुम्ही हिंडत आहेत, आपले पूर्वज जसे आले तसेच आज पण बऱ्यापैकी होत आहे. काही ठिकाणी आपण बऱ्यापैकी नानांनी सांगितलं की बंगले झाले, हे झालं, पण बोटाव मोजण्या इतकं झालं. आज नॉलेज कुठलं नाहीये, आपण ती काम करावं, आपण त्यांना कुठलंही म्हणजे साम दाम दंड ह्या सर्व पद्धतीने त्यांना सांगावं. आणि पुढल्या टायमिंगला मी आपल्याला या ठिकाणी सांगतो, आज एक मंत्री आपल्या स्टेजवर दिसत नाही, बरोबर आहे ना? माझा शब्द आपल्याला आहे की पुढल्या वारीने पाच कॅबिनेट मंत्री ह्या स्टेजवर आणून दाखवतो. पण या ठिकाणी ही जेवढं ग्राउंड आहे ह्या ग्राउंडपेक्षा भरून पाठीमागे लोक त्या ठिकाणी पाहिजे. आणि ती नियोजन सुद्धा आप्पा त्या ठिकाणी मी जसं सांगेन त्या तसं त्या पद्धतीने करा. याच्यामध्ये आपण जर जे ठराविक लोक आहेत, तुम्ही ठराविक लोकांनी जर हा निर्णय घेतला आणि जर जी लोक त्यांना काही हिशोबातच नाही किंवा त्यांना समाजाचं काही घेणं देणंच नाही, त्याला जर खडसावून सांगायला सुरुवात केली ना तुम्ही, तो काय त्याचा बाप ऐकन आणि नाही ऐकन तर समाजात काय राहायची कारण त्याची. तुझ्या जर ह्या वागण्यामुळं समाजाचं वाटोळं होत असेल, शंभर वर्ष आपण त्याच पद्धतीने इथे येतो आणि त्याच पद्धतीने माघारी जातोय. अजून आता ही तुमच्या पिढ्या निम्म्या निम्म्या जणांच्या पिढ्या तुमच्या गौऱ्या नदीला गेल्या. ही लहान लहान मुलं जी आहेत ना, ही येणाऱ्या पिढ्या ज्या आहेत यांच्याकरता तुम्हाला एकत्र आलं पाहिजे. यांच्याकरता तुम्हाला याला बोलायचं नाही त्याला बोलायचं नाही, ही सोडून द्या. पण आता तुम्हाला त्या ठिकाणी खडसावून सांगितलं पाहिजे, खडसावून लोकांना त्या ठिकाणी बोललं पाहिजे. समाज बांधव आहेत, समाजाला सांगणं तुमचं काम आहे. ज्या पद्धतीने समाज बांधव समजत असन, ज्या समजत असन त्या ठिकाणी त्या पद्धतीने त्याला समजावा. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण नक्की या ठिकाणी ज्या ज्या गोष्टी आपल्याला सांगितल्या आहेत त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न आपण करणार आहे. जसं आद्य क्रांती राजे उमाजी नाईक यांचं महामंडळ आपण त्या ठिकाणी स्थापन केलंय, नाभिक समाजाचं महामंडळ स्थापन झालेलं आहे, लिंगायत समाजाचं स्थापन झालेलं, वडार समाजाचं त्या ठिकाणी स्थापन झालेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये हे सुद्धा आपली जी आता बैठक असणार आहे आप्पा, त्या ठिकाणी ही ह्या बैठकीमधला हा सुद्धा विषय आपला असणार आहे की जसं बाकीच्या समाजांचं जे आर्थिक विकास महामंडळ त्या ठिकाणी झालेलं आहे त्याच पद्धतीने सब हे वैदू समाजाचं सेपरेट आर्थिक विकास महामंडळ व्हावं हा प्रस्ताव सुद्धा आपण त्या मीटिंगमध्ये देणार आहे. आपल्याला फक्त या ठिकाणी खंडेरायाच्या खंडेरायाच्या या मैदानामध्ये आपण या ठिकाणी उपस्थित आहे. आपल्याला या ठिकाणी वर हात करून एक शपथ घ्यायची. हॅलो, वर हात करून आपण या ठिकाणी मुठ्ठी आवळायची आहे. हात वर करा सगळे.
ज्याला ज्याला हात असेल त्यांनी वर करा, दोन्ही हात वर करा. या ठिकाणी खंडेरायाच्या या ठिकाणी आपण शपथ घेतोय की माझा जो समाज जे उपेक्षित आहे, ज्यांना काय कळत नाही, ज्या ज्या समाजाला याचं काही घेणं देणं नाही, त्या ठिकाणी आपण सर्व सुशिक्षित लोकांनी जायचं, त्यांना समजून सांगायचं. आज या ठिकाणी हजार लोक आहेत, पुढल्या बारीने दहा हजार घेऊन येऊ आणि पुढल्या वेळेस या ठिकाणी ज्या ज्या मागण्या आपण सांगितलेल्या आहेत ह्या मागण्या आमच्या देवाभाऊच्या पाया पडू किंवा अजून काय करू, पण त्या ठिकाणी सर्व मागण्या आपल्याला पूर्ण करून दाखवू असा शब्द देतो. पण तुम्ही सुद्धा या ठिकाणी शब्द द्या की हजारोच्या संख्येने आपण सर्व बायका पोरांशी या ठिकाणी येऊन आपण ताकद दाखवून देऊ असे खंडेरायाचरणी आपण शपथ घेतले पाहिजे. येळकोट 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 येळकोट. या ठिकाणी आपल्याला सर्वांना सांगतो, मी परत एकदा आपल्या सर्वांना धन्यवाद देतो, थांबतो. जय मल्हार, जय.